ते चुकीचं आहे, मी असं म्हणतो चुकीचं आहे आणि त्या स्टेटमेंट करू नये असं मताचं मी आहे.
याच्याकडे कसं बघता?
त्याचं
प्रत्येकजण येऊन भेट दिली आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय असेल, सामाजिक क्षेत्रातल्या मान्यवरांनी, आणि प्रत्येकाकडे हीच मागणी होती की महिला आयोगाच्या अध्यक्षाला पदावरून काढा आणि त्यांचा राजीनामा घ्या, पण अद्यापही ती काय प्रक्रिया राबविली गेली नाही. आपल्या वतीने काय सांगाल याबाबत?
असं आहे की समजा उद्या राजीनामा घेतला आपण, त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्डवरती आहेच. आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे, त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावणं, त्या विचारसरणीपासून ज्या ज्या विचारसरणीचे त्या आहेत त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्त्वाचं मानतो. त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं, तुम्ही आज हटवलं त्यांना, दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसंच स्टेटमेंट करणार नाही याची काय गॅरंटी आहे? हा एक विचारांचा वाद आहे. आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा यांनी जसं म्हटलं भगवान mohan bhagwat हिंदू आहोत, परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी आहेत. एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवाद्याची विचारसरणी आहे. mohan bhagwat आत्ता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ह्या मनुवादी विचारसरणीचे असणारे पुरस्कर्ते आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात या दृष्टीने आपण असं बघितलं पाहिजे, असं माझं स्वतःचंच म्हणणं आहे. त्याच्यामुळे असं मी ह्याला काढा, त्याला काढा, त्याला काढा, त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग आहे. की याच्यामध्ये जसं तुम्ही शेवटपर्यंत तडा लावत नाही आणि जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा देत नाही तोपर्यंत सिस्टमवरती वचक येत नाही. एकदा सिस्टम काम करायला लागलेली आहे, सिस्टमला चॅलेंज करता येत नाही, ती सिस्टम आपल्याला शिक्षा देते, तर एक भीती कुठेतरी निर्माण होते की आपण या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. आणि मी असं म्हणेन ह्या दोन्ही केसेसमध्ये आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतोय तशी परिस्थिती आहे.